बिद्रीच्या चेअरमनपदी के.पी.पाटील आणि व्हाईस चेअरमनपदी गणपती फराक्टे यांची निवड. निवड सभेवेळी उच्चांकी तीन हजार चारशे सात रुपये ऊस दराची घोषणा. कोल्हापूर जिल्ह्यातील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्री तालुका कागल या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक थोड्या दिवसांपूर्वी पार पडली होती. सत्ताधारी शेतकरी आघाडीने एकहाती सत्ता मिळवली. निवडणूक निर्णय अधिकारी अरुण काकडे यांच्या अध्यक्षतेखाली आज चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड सभा कारखाना सभागृहात संपन्न झाली. यामध्ये चेअरमनपदी माजी आमदार के.पी.पाटील मुदाळ तर व्हाईस चेअरमनपदी गणपती गुंडू फराकटे बोरवडे यांची निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी के.पी.पाटील यांचं नाव राजेंद्र पाटील यांनी सुचवलं, संभाजी बापूसो पाटील यांनी अनुमोदन दिलं तर व्हाईस चेअरमन पदासाठी गणपती फराकटे यांचं नाव पंडितराव दत्तात्रेय केने यांनी सुचवलंय तर दत्तात्रेय श्रीपतराव पाटील यांनी अनुमोदन दिलंय. निवडीवेळी राधानगरीचे निबंधक युसुफ शेख, संताजी शुगर शुगरचे चेअरमन नावीद मुश्रीफ, भैया माने, युवराज बापू पाटील, जीवन पाटील, अभिषेक डोंगळे, रणजित सिंह पाटील, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या हंगामात येणाऱ्या ऊसाला प्रति टन तीन हजार चारशे सात उच्चांकी दराची घोषणा सर्व संचालकांच्या वतीने चेअरमन के.पी.पाटील यांनी केली आहे. सभेसाठी राहुल देसाई, सत्यजित जाधव, राजेंद्र मोरे, प्रवीणसिंह पाटील, मधुकर देसाई, पंडित केने, उमेश भोईटे, धनाजी देसाई, सुनील सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, केरबा पाटील, दत्तात्रय पाटील, दीपक किल्लेदार, संभाजी पाटील, रंगराव पाटील, रवींद्र पाटील, फिरोज खान पाटील, राजेंद्र भाटळे, रणजित मुडुक शिवले, रामचंद्र कांबळे, क्रांती पाटील, रंजना पाटील आदी सर्व संचालक उपस्थित होते. स्वागत कार्यकारी संचालक के एस चौगुले यांनी केलंय तर आभार सेक्रेटरी सर्जेराव किल्लेदार यांनी मानले आहेत.